गेल्या काही दिवसांपासून Paresh Rawal यांची कॉमेडी फिल्म Hera Pheri 3 मधील वाद सर्वश्रुत आहे. दिग्गज अभिनेते Paresh Rawal यांनी या चित्रपटातून माघार घेत आपण या चित्रपटाचा भाग नाही असे एक्सवर पोस्ट केले होते. परंतु जे लोक आता बाबू भैयाला Hera Pheri 3 मध्ये मिस करणार होते त्यांच्यासाठी एक आनंदाची बातमी. Paresh Rawal पुन्हा बाबू भैयाच्या भूमिकेत दिसून येणार आहेत. Paresh Rawal यांनी Akshay Kumar सोबतच्या वादावरही भाष्य केलं आहे. नेमकं Paresh Rawal काय म्हणाले, त्यांच्या वापसीमुळे त्यांच्यावर टीका देखील करण्यात आली आहे. याबद्दलच सविस्तर जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाठारे. आपण पाहतात आपले आवडते न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. अभिनेता Paresh Rawal यांनी Hera Pheri 3 या चित्रपटातून अचानक एक्झिट घेतली. Paresh Rawal यांनी त्यांची सायनिंग अमाऊंट 11 लाख रुपये 15% व्याजासह परत केली होती. त्यानंतर फ्रँचायझीचे हक्क खरेदी करणाऱ्या अक्षय कुमारनेही त्यांच्या विरुद्ध ब्रेक ऑफ कॉन्ट्रॅक्ट केस दाखल केली होती. त्यानुसार Paresh Rawal यांना 25 कोटी रुपयांची नोटीस पाठवण्यात आली होती. त्यामुळे चाहत्यांसोबतच अनेक सेलिब्रिटींपर्यंत सर्वांनी परेशच्या Hera Pheri 3 मधून बाहेर पडण्यावर निराशा व्यक्त केली होती. परंतु आता बॉलिवूड हंगामासोबतच्या पॉडकास्टमध्ये बोलताना Paresh Rawal यांनी स्वतः कन्फर्म केले आहे की ते Hera Pheri 3 या चित्रपटात काम करण्यास तयार आहेत. Akshay Kumar सोबतच्या भांडणाबद्दल देखील Paresh Rawal म्हणाले की खरं तर कोणताही वाद नाही. जेव्हा एखादा प्रोजेक्ट प्रेक्षकांना इतका आवडतो तेव्हा तो अधिक काळजीपूर्वक हाताळावा लागतो. जनतेने आम्हाला प्रेम दिलंय आणि त्यासोबतच जबाबदारीही येते. आपण ते कधीही हलक्यात घेतलं नाही पाहिजे. सर्वोत्तम काम करण्याचा मी कर्तव्य मानतो. मला फक्त असं वाटलं की सर्वांनी एकत्र येऊन आपले सर्वोत्तम प्रयत्न द्यावे, हीच एकमेव चिंता होती. पण आता सर्व काही ठीक आहे, सर्व काही ठीक होणार होतं. आम्हाला फक्त काही फाईन ट्युनिंगची आवश्यकता होती. शेवटी प्रियदर्शन, अक्षय आणि सुनील हे सर्वजण क्रिएटिव्ह आहेत आणि बऱ्याच काळापासून मित्रही आहेत, असे Paresh Rawal म्हणाले. मात्र Paresh Rawal अखेर सिनेमात काम करण्यासाठी तयार झाले असताना सिनेमा क्रिटिक KRK याने Paresh Rawal यांच्यावर निशाणा साधत त्यांची तुलना चक्क Rakhi Sawant हिच्यासोबत केली आहे. KRK याने एक्स पोस्टवर Paresh Rawal यांच्यावर निशाणा साधला आहे. सध्या KRKचे ट्विट सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. Hera Pheri 3 सिनेमात Paresh Rawal यांनी पुन्हा काम करण्यास होकार दिल्यानंतर KRK म्हणाले, Paresh Rawal यांनी एका पॉडकास्टमध्ये सांगितले, सर्व समस्या मिटल्या आहेत आणि सिनेमात काम करण्यास त्यांचा होकार आहे.
वादग्रस्त परिस्थिती निर्माण झाल्यानंतरच मी सांगितले होते की Paresh Rawal सिनेमा देखील सोडू शकत नाहीत आणि Akshay Kumar यांच्या विरोधात कारवाई देखील करू शकत नाही. माझ्याशिवाय चांगला बॉलिवूडला कोणीच ओळखत नाही, त्यामुळे मी काही सांगितल्यावर लोकांनी माझ्यावर विश्वास ठेवायला पाहिजे, असे KRK म्हणाले. तर पुढे बोलताना जो माणूस लघवी पिऊन आयुष्य जगत आहे तो माणूस प्रसिद्धीसाठी काहीही करू शकतो. Paresh Rawal बॉलिवूडमधील सर्वात मोठा ड्रामा आहे, त्यांना आपण मेल Rakhi Sawant देखील म्हणू शकतो, अशा आशयाचं ट्विट KRK यांनी केलं आहे, जे सोशल मीडियावर सध्या तुफान व्हायरल होत आहे. KRKच्या या विधानामुळे आता नव्या वादाला तोंड फुटण्याची शक्यता आहे. KRKच्या या विधानाचे तुम्ही समर्थन करता की Paresh Rawal यांच्या परत येण्याने खुश झालात? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करून शेअर करा. धन्यवाद.